PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोला तालुक्यातील 149 चारा छावणी चालकांच्या प्रलंबित बिलासंदर्भात आमदार शहाजीबापू पाटील यांनी मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या चर्चेदरम्यान नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व 149 चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिलेत. छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच 149 चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. 2018-19 मध्ये सांगोला तालुक्यात दुष्काळी भागातील पशुधन जतन करण्यासाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या होत्या. चारा छावणी चालकांचे अनुदान प्रलंबित राहिल्यानं चारा छावणी चालक प्रचंड आर्थिक अडचणीत सापडले होते. त्यानंतर चारा छावणी चालकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेऊन चारा छावणीचे प्रलंबित अनुदान तात्काळ मिळावे यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत सांगोला तालुक्यातील 149 चारा छावणी चालकांच्या प्रलंबित अनुदानासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांची मंत्रालयात भेट घेतली. यावेळी मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांची चारा छावणी चालकांचे प्रलंबित अनुदान तात्काळ देण्यासंदर्भात चर्चा झाली. यावेळी नामदार अनिल पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद देत सांगोला तालुक्यातील सर्वच्या सर्व 149 चारा छावणी चालकांची प्रलंबित बिले एकाच वेळी तात्काळ देण्याचे आदेश संबंधित विभागाला दिले. छावणी चालकांच्या बिलासंदर्भात पसरलेल्या खोट्या अफवांना पूर्णविराम मिळाला असून एकाच वेळी सर्वच 149 चारा छावणी चालकांची बिले मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. गेल्या 5 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या चारा छावणीच्या बिलाचा प्रश्न मार्गी लागल्यानं चारा छावणी चालकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार मानले आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.